अभिनेता आमिर खानची लेक आयरा खानने मराठमोळा फिटनेस ट्रेनर नुपूर शिखरेसोबत लग्नगाठ बांधली. त्यांच्या लग्नाच्या गोड क्षणांनी सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. तर अगदी मराठमोळ्या पद्धतीने आयरा आणि नुपूरचा हळदी सोहळा सुद्धा पार पडला. त्यांचे वेडिंग लुक्स, परिवाराची धमाल या सगळ्याच गोष्टी लक्षवेधी ठरल्या. याच सोबत लक्ष वेधून घेतलंय ते आयराच्या सासूबाई प्रीतम शिखरे यांच्या संगीतमधल्या डान्सने. आयराच्या सासूबाईंनी नवराई माझी लाडाची या मराठी गाण्यावर डान्स करत सुनबाईंचं स्वागत केलंय. पाहुयात त्यांचा हा व्हिडिओ. तुम्हाला आयराच्या सासूबाईंचा हा डान्स कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.